आज आपण या व्हिडिओमध्ये एक ब्रास वीट बांधकामासाठी किती विटा लागतात हे बघणार आहोत. विटा दोन प्रकारच्या असतात, 4 इंची विटा आणि 6 इंची विटा. 4 इंची विटेची लांबी 9 इंच, रुंदी 4 इंच आणि उंची 3 इंच असते. तर 6 इंची विटेची लांबी 9 इंच, रुंदी 6 इंच आणि उंची 4 इंच असते. या विटांपासून 3 प्रकारचे वीट बांधकाम केले जाते. 4 इंच वीट बांधकाम, 6 इंच वीट बांधकाम आणि 9 इंच वीट बांधकाम. तर 4 इंच वीट बांधकामासाठी 450 विटा लागतात, 6 इंच वीट बांधकामासाठी 350 विटा लागतात आणि 9 इंच वीट बांधकामासाठी 900 विटा लागतात. तुम्हाला स्वतःचे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर लायसन्स काढायचे असेल तर आपल्या ट्रेनिंग सेंटरमधून Construction Supervisor हा 1 वर्षाचा कोर्स पूर्ण केल्यानंतर तुम्ही स्वतःचे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर लायसन्स काढू शकता. म्हणून आजच आपल्या ट्रेनिंग सेंटरला भेट द्या आणि आपले ॲडमिशन पक्के करा. धन्यवाद.